हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? शुभ गुरुवार, शुभ गुरुवार आहे आज. तर चला स्वयंपाकाची तयारी सकाळ सकाळची आपली. हां, पहाटच स्वयंपाकाची तयारी असते, तुम्हाला माहिती ना. हां, लय लवकर स्वयंपाक करावा लागतो. आता उजाडले चांगलं, सात वाजल्यात. तर चला आता पीठ मळून घेतलंय, चहा बनवलाय, रोहनला दूध दिलंय. हम्म, चहा पण बनवायला लागलाय माझा, व्हायला लागलेला आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे. भाजी काय बनवायची ते काय अजून डिसाईड नाही केलेलं. हां, भाजी काय बनवायची ते अजून काय माहिती नाही आहे. तर चला बघू आता भाजी पण काय बनवते काय नाही ते. हां, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आज माझा उपास आहे. हा, आज गुरुवार आहे, तर आज माझा गुरुवार उपास आहे. हां, रोहन गेला तर दुकानात आला. तर चला आता दाखवते तुम्हाला पुढं पुढं. त्या रोहन दुकानात गेलता, काय करते दुकानातून आला. आता सामान काय आणलंय त्यांनी, चहापत्ती वगैरे संपली होती ती घेऊन आलेला आहे. हां, त्या का आपण मस्त पीठ मळून ठेवलेलं आहे. कुठे गेलं रे ह्याचं झाकायचं? हा का, मस्त पीठ मळलेलं आहे. हां, चहा आपला व्हायला लागलेला आहे छानपैकी. हे का दूध हे दिलंय रोहनला प्यायला. रोहनला दूध दिलेलं आहे. दूधच असतं सकाळ सकाळ त्यांना, कवा दाखवते कवा नाही दाखवत. तर ते चहा कमीच पितात पोरं, त्यांना चहा नसतं दूधच असते. तर चला आता स्वयंपाक करते. भाजी काय बनवायची ते काय अजून माहिती नाही आहे बरं का. हम्म. आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता मस्त तूप लावून आणि परोठा तयार केलेला आहे रोहनचा. त्याला चहा आणि परोठा देऊ आता. लई गरम होतं इकडं, काय करा बाया ह्या गरमीला, काय माहिती कवर गरम राहायचं आता हे. तर चला आता ह्या का मस्तपैकी छानपैकी झालेला आहे. सकाळ सकाळ ते नाश्ता करत मग त्यांचे न्यायच्या. आज माझा उपास आहे, बघू दुपारी खिचडीचं तर आलं तर येईल बरं का व्हिडिओ थोडा छोटासा. खिचडी बनवली तर बनवलं आता दुपारी. आता तर बनवते पोरांचा स्वयंपाक, दुपारी बघू. मस्त आहे का पराठा आहे का.
रोहनचं काम चाललेलं आहे बरं का. हां, पोरं खाली नसत्यात. हे बघा, ह्यात दूध दिलं तर आता ह्यात चहा देते मी त्याला. हे बघा चहा आणि हे मोकळी नसतात हा पोरं. हे बघा सकाळ सकाळ कामं त्यांना. हिरवी मिरची आणि कांदा. हे बघा, आता तवर मी रोट्या घेते करून. त्याचा डोळा पण आता जरा बरा आहे. दाखव रे रोहन. हे बघा नाश्ता इकडं जेवायचा की की
या नाश्ता करायला सगळेजण.
हा काय
या नाश्ता करायला सगळेजण.
या नाश्ता करायला सगळेजण. आता आम्ही कांदा कापतोय, मम्मीला हेल्प करतोय, मम्मीला मदत करतोय, कारण मम्मी आता रोट्या बनवायला लागली. तर असं असतं पोरांचं. काय करायचं आता, पुरी तरी कवर पुरींला त्यांची घरं. हां, तर पोरच आपली कामाला येतात. चांगलं वळण असलं की येतात कामाला आपण. चला आता घेते मी बनवून रोट्या. आणि सगळ्यांनी या बरं का चहा परोठा खायला. हा, मस्त तुपातलं बनवलं आज, तूप लावलंय. चला आता मस्त आहे का रोट्या लागली रोट्या बनवायला. बघू आता भाजी पण बनवणारच आहे काय ना काय. भाजी पण अजून कांदा पण कापून ठेवला आहे. हा, आता बेसन हुडकायचं चाललंय. बघू आता थोडंफार बेसन गावलं घरातच तर काय बनवणार आहे, बेसनचा पोळा तार काय म्हणजे बेसनचा पोळी बनवून आणि मस्त वड्या टाकून वड्या घालून त्याची भाजी बनवणार आहे वड्याची, बेसनच्या वड्याची भाजी. छानपैकी एका रोट्या चालल्यात आपल्या बनवायच्या मस्त पोरांच्या डब्याच्या. जास्त काय बनवणार नाही आहे, सात आठ दस दहा बारा नाही पुरत्या त्यांच्या. चांगलेच झाले का थोडंसं. काय करायचं आता, रोटी थोडीशी करपल्यात, हे दुसरी द्यावं लागेल मला, बनवावं लागेल अजून अजून बनवायच लागणार आहे, नाहीतरी चेंज करता येईल. काय नाही होत घरात, पक्ष्यांना होईल हे, आहे का नाही? पक्षी आहेत की माझं ले रे पक्षी आता ले जाय रोटी. लय गरम आहे हो का, थोडीशी करपली पण चला पक्षी तर पक्ष्यांना असतीच. हे काय तिथं वरती ठेवतो रोहन आता जाऊन, वरती ठेवली ना की बरोबर पक्षी खात्यात. तर चला आता आपण घेते मस्त रोट्या बनवून. चला बघा सापडलं बेसन थोडंसं, आता हेच फोल्ड करणार आहे असं फोल्ड करून आणि मस्त बेसनची भाजी बनवणार आहे वड्या वड्यावर काढून. हो का अजून काय झालेलं नाही आहे, तर होऊ द्या अजून. हा चला हा का मस्त हा काय बनवलं, मस्त पुडा बनवून घेतलेला आहे बरं का बेसनचा. आता आपण बनवू ह्याची भाजी छानपैकी. हा ओके. आता ह्याचे कप काप करायचे मधून आणि मस्त ह्याची पोरांना रोटी लागल, म्हणजे भाकरी संग आपलं खायला डब्याला छानपैकी मस्त असा पुडा बनवलेला आहे. आता मी आहे ना कुकरवर कढई ठेवते, कढईवर आता आपण बनवायची मस्त भाजी. पुडा तर बघितला तुम्ही आता. आता मी बनवते मस्त राईचं तेल टाकून. राईचं तेल हे हे राईचं तेल आहे. पहिलं असं लाल बुंद असतं, नंतर मग ते चांगलं होतं. चला आता होऊ द्या तेला. चला आता मस्त हिरवी मिरची आणि लसण टाकून घेतलं बरं का मी. हा असा कडकडा वाजतं बरं का लय. हा जरा आहे ना जपूनच तेल चांगलं कडलं ना की जरा आहे ना त्याला आहे ना कमी करत जावा गॅस. गॅस कमी करून तेल असं थंड करून आणि मग टाकायचं बरं का. आता मला तर सवय लागली ह्याची, मला माहिती कसं टाकायचं कसं नाही, त्याच्यामुळे मी बरोबर टाकत असते. पण ज्याला राईच्या तेलाचं माहिती नसेल ना तर हे कच्ची धानी का तेल असतं, कच्ची धानी, तर त्याच्यामुळं पहिले ह्याला चांगलं कडवावं लागतं, थंड करावं लागतं आणि मग त्यात हिरवी मिरची लसण सगळं टाकायचं. मी म्हणजे गरम गरममध्ये टाकते, म्हणजे सवय लागली मला. बाकी ध्यान ठेवते मी पूर्ण बरं का, माझी सा म्हणजे पूर्ण सा सावधानी करून टाकत असते मी. चला तर हा तर टाकते टमाटर, टमाटर टाकून घेते. आता मी टाकते हळदी, लाल तिखट आणि नमक. त्याला हळदी टाकून घेतले बरं का, हळदी, लाल तिखट आणि नमक. ते कशामुळं माहिती आहे का, तर थोडंसं करपायला लागलं होतं त्याच्यामुळं जास्त मी लगेच हलवून घेतलं बरं का. हा नाहीतर मी आपण टाकलेलं आहे हळदी, लाल तिखट आणि नमक. तर आता ह्याचे काप करते, ह्याचे पण काप करायच लागले होते मी. हे काय उलत नाही हा का असे, हा का असे काप केले बघा. लय गरम आहे, गरम आहे लय, ओय शपथ दिसतंय मला लय गरम लागायला लागले. जाऊ द्या, ह्या का दिसत असेल काप छान झालेले आहेत. हा आता दिसतंय बघा, ह्या का छान काप केलेत ना. तर चला आता मी घेते सगळे काप करून ह्याच्या. तर आपलं मस्त मसाला पण झाला फ्राय.
तर चला बघा मस्त मसाला तयार, तड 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 वाजायला लागलाय. तर अशा तडतड वाजत्या मसाल्यामध्ये आपले मस्त हे बघा असे असे काप केलेले आहेत छानपैकी. तर आता मी घेते. ह्याला मासवड्या पण म्हणतात बरं का, पण त्याला काहीतरी वेगळं अजून असं टाक टाकत असतात. आता मला काय माहिती नाही ते, पण मी आपले हे साधे सिंपल अशा वड्या बनवून अशा बनवल्यात आणि आता मी अशा टाकणार आहे. बघा झाले ना छानपैकी. हे पोरांचे आपले मस्त रोट्यांसंग भाजी तयार. अगदी छान मन लावून खात्यात पोरं, त्यांना आवडते सुद्धा अशा अशा भाज्या, त्यांनाच काय सगळ्यांनाच आवडतात. आणि अजून दोन चार पोरं बसतात संगत जेवायला, ते काय असतं ना वाटं करते तिथं, म्हणजे ही तुझी भाजी ही माझी भाजी, एका मिरीला वाटून खात्यात हो. तर त्यांना छान लागते माझ्या हातची भाजी, मला तरी मम्मी अच्छे बनाती है सब्जी, हा असं म्हणतात. तर चला आता पाणी टाकते, हे बेसनाचंच पाणी आहे. तर आता मस्तपैकी हे बघा, माझ्या मी बोर तर नाही करत ना तुम्हाला लय, सांगा बरं का. आता भाजी लागलेली व्हायला झाल्याच्या नंतर ह्याचा कलर बघा छान मस्त होतोय, चांगला तर होऊन द्यायचे ह्याला मस्तपैकी. चला आता हे बघा मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे तयार. हां, पोरांना न्यायसाठी मस्त भाजी केलेली आहे वड्याची. आणि साबुदाणा पण आपला भिजायला टाकायची मी आता दुपारी खिचडी बनवते ना. हां, तर चला आता कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा आजचा. चला आता इथंच आपण बास करते मी व्हिडिओ. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये खिचडी बनवताना. हां, आणि कसं वाटला सब्जी रोटीचा का भाजी पण झालेली आहे छानपैकी. हां हां हा बघा रोट्या पण झालेल्या आहेत. पोरांचे डबे तयारी, त्याच्या आंघोळ आता करायची, ते का ते आता बॉडीच दाखवायला लागलं. बघितलं का? <laughs> बघितलं का? दाखवल्यास थांबा थांबा, तुम्हाला त्याचं लक्ष गेलं बरं का इकडं, नाही तर त्याचं चाललं होतं बॉडी दाखवायचं आपलं, म्हणजे आरशामध्येच बघत होता. <laughs> तर चला जाऊ द्या, हे तर थोडेसे पोरांसंग असतं. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. चला आता मस्त आहे बघा तयार झालेल्या घे लावून रोट्या. आणि हे त्यांचे टिफन. एवढी राहिली बरं का भाजी, हां एवढी राहिली, कढई घासायला ठेवली. हे काय आता हे हे काय रोहन तयार आहे ह्या बघा,
नाही.
चाललंय त्याचं आता मस्तपैकी कामाला जायची तयारी है ना. ले करले पॅक. तर चला आता करते अँड बॉडीगार्ड बघा आमचा रोहन बिरड लावली, च चावली बिरड त्याला, बिरड चावल्यामुळं त्याला काय डोळाच उघडा ना. चला घ्या काळजी सगळ्यांनी, बाय करते बेटी.
बाय.